राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना शिवप्रतिष्ठानचे प्रमुख Sambhaji Bhide यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा जात ही सबंध देशाचा संसार चालवणारी जात आहे. मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, त्यामुळे आरक्षण का मागता असा सवाल Sambhaji Bhide यांनी मराठा समाजाला विचारलेला आहे.
आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? हम्म. सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात ए बिना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे हे त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडांनी ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
Zee चोवीस तास.